सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकींचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. या रणसंग्रामामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये देखील काही वेळेपूर काही वेळेपूर्वी देखील मराठा विरुद्ध ओबीसी असा रणसंग्राम सुरू होता आणि तो रणसंग्राम आता मिटला आणि त्या रणसंग्रामानंतर आता पुन्हा लोकसभेचा रणसंग्राम हा सुरू झालेला आहे. नेमकी सध्याची काय परिस्थिती आहे, नेमकी सध्या नेते मंडळींचे कसे कामं सुरू आहे, नेमकी जे नेते मंडळी ज्यावेळेस मराठा विरुद्ध ओबीसी असं समोरासमोर आले होते आता नेमकी त्यांची कसे कामं सुरू आहे, याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत गौरी पिंगळे आहे. नेमकी ताई काय सांगाल, तुम्हाला मी एक ओबीसी नेता म्हणून सांगू मी दर्शकांना की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या?
मी सध्या नमस्कार, मी गौरी पिंगळे. मी सध्या जी पदे भूषवत आहे ती पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मी उपाध्यक्ष आहे आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुणे शहर कार्याध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे मी मला सांगायला आवडेल की माझं सर्वात मोठं पद म्हणजे मी एक समाजसेविका आहे आणि काही दिवसांपूर्वी जो ओ बी सी विरोधामध्ये आरक्षणाच्या संदर्भात जो वाद पेटला होता त्यामध्ये मी ओ बी सींची बाजू ही परखडपणे भूमिका मी मांडली होती आणि त्याचाच परिणाम सध्या ज्यावेळेस राजकारणाचं वारं आलं त्यानंतर न दिसायला लागला. कारण की मी ज्या मतदारसंघामध्ये काम करते तो शिरूरचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी आमच्या पक्षाने म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे आणि त्यांच्याच अपोजिट पार्टी ही डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. तर या ठिकाणी ओ बी सी विरुद्ध मराठा असं राजकारण हे पेटवण्या पेटवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्यामध्ये माझ्या मतदारसंघातून मला खूप कार्यकर्त्यांचे जे ओ बी सी कार्यकर्ते आहेत त्यांचं ट्रोलिंग देखील होत आहे की ताई तुम्ही जर ओ बी सींविरुद्ध एवढ्या परखड भूमिका मांडत होत्या तर आज तुम्ही शिवाजीराव आढळराव पाटलांबरोबर का अमोल कोल्हेंचा प्रचार तुम्ही का करत नाही आहे? तर मी त्या सर्व माझ्या कार्यकर्त्यांना एक स्पष्टपणे सांगेल की समाजकारण आणि राजकारण यामध्ये खूप फरक आहे. शेवटी मी जे लढत होते तो माझा लढा हा कोणत्याही समाजाच्या विरोधामध्ये नव्हता, तर तो माझा लढा हा माझ्या ओ बी सी बांधवांना आरक्षण मिळण्याचा लढा होता आणि त्यामुळे मी माझी पक्ष जी भूमिका आहे ती ठामपणे त्यावेळी मी मांडलेली आहे. माझ्या समाजाच्या पाठीमागे मी ठामपणे उभी राहिलेली आहे आणि इथून पुढेही राहणार आहे. माझं ओ बी सींबद्दलचं कधीही आरक्षणाविषयीचं मत मी बदलणार नाही. मी भुजबळ साहेबांचे हात बळकट करण्यासाठी कालही त्याच यांनी उभी होते, आजही आहे आणि उद्याही राहील.
आत्ताच तुम्ही सांगितलं की भुजबळ साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आजही मी त्यांच्या पाठीशी उभी होते आणि उद्याही राहील. नेमकी हे सगळं राजकारण सुरू आहे. याच राजकारणात तुमचे देखील आत्ता वाढदिवसानिमित्त देखील फ्लेक्स लागले होते की भावी आमदार म्हणून, त्याबद्दल काय सांगाल? तुम्ही नेमकी का इच्छुक आहे आणि कुठल्या मतदारसंघातून तुम्ही इच्छुक आहे?
नाही, मी खूप एक छोटी कार्यकर्ते आहे, आमदार वगैरे नाही, म्हणजे होणार नाही असं नाही, होईल मी निश्चित, पण त्यासाठी खूप वेळ आहे अजून. मला पहिल्यांदा नगरसेवक होणं महत्त्वाचं आहे आणि आपण कार्यकर्त्यांना बोलू शकत नाही, कारण की कार्यकर्त्यांना माझं काम माहिती आहे आणि मी जे गौरी पिंगळे वधूवर मेळावा हे जे कार्य मी हाती घेतलेलं आहे त्यामुळे माझं महाराष्ट्रभर एक नाव पसरलेलं आहे. त्याचप्रमाणे आनंदी महिला उद्योग समूह असो, आनंदी प्रतिष्ठानच्या वतीने मी अनेक भागांमध्ये काम करत असते. त्यामुळे कदाचित लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांना वाटलं असेल की जर ताईंचं एवढं काम छान आहे तर त्यांनी आमदार व्हावं, यामध्ये मी काहीच बोलू शकत.
सध्या आढळरावांचा प्रचार कसा सुरू आहे?
अतिशय सर्वच म्हणजे इथे जातीभेद कुठेही दिसत नाही आहे मला तरी, सर्व छान प्रकारे प्रचार करत आहे आणि एकशे एक टक्का शिवाजी आढळराव पाटलांचं सीट लागणार आहे.
आता येऊया नेमकी या प्रचारामध्ये दोन उमेदवार आहे या मतदारसंघात, जे दोन उमेदवार उभे राहिलेले, एक आढळराव पाटील आणि दुसरे अमोल कोल्हे. तर हे जर आपण एक चित्र बघितलं तर अमोल कोल्हे येतं ओबीसीमधून, आढळराव येतं मराठा समाजामधून, आणि याचा कुठेतरी तुम्हाला भविष्यात जाऊन फटका बसेल?
नाही बसणार, कारण की म्हणजे आम्ही तर पूर्ण प्रयत्न करतोय की राष्ट्रवादी पक्षाचे आमचे अधिकृत उमेदवार हे शिवाजीराव आढळराव पाटीलच निवडून यावे. शेवटी सत्ते सत्तेमध्ये जो असतो त्याचंच खरं तर भविष्य आहे असं मी म्हणेल आणि त्यासाठी आपल्याला मोदी सरकारलाच निवडून आणावं लागणार आहे, शिवाजीदादांनाच आपल्याला मत द्यावं लागणार आहे, कारण की ते जर निवडून आले तर आपण सत्तेत जाईल आणि ते सत्तेत आल्यानंतर ना आम्हाला आमची कामं करता येते.
सध्या तुमच्या मतदारसंघात कशी कामं सुरू आहे? तुम्ही सध्या काय काम चालू आहे आणि कामं कशी सुरू आहे, प्रचार कसा सुरू आहे सध्या तुमच्या मतदारसंघात, आणि तुम्ही आढळरावांना तुमच्या मतदारसंघातून कितीच म्हणजे किती लीड देणार, किती काय टार्गेट आहे तुमच्या मनात?
ज्यावेळेस दादांनी माझ्या घरी भेट केली होती त्याच वेळेस मी त्यांना सांगितलं होतं की मी कमीत कमी पाच हजार लीड तुम्हाला देईल आणि ते मी पुरेपूर प्रयत्न करत आहे. आमच्या काही सोसायट्या आहेत, काही स्लम एरिया आहे, त्या ठिकाणी घरोघरी जाऊन मी प्रचार करत आहे आणि मी जे माझ्या वॉर्डशी जे संबंध आहेत माझे ते आज नाही तर दोन हजार चौदा सालापासून मी महिलांसाठी काम करत आहे की ज्या म बचत माझी सुरुवात ही बचत गटातून झालेली आहे. बचत गटांच्या महिलांना एकत्र आणून त्यांना एक उत्पादन तयार करून बाजारपेठ निर्माण करून दर तीन महिन्यांनी आपण या बचत बाजारातील महिलांसाठी आपण एक्झिबिशन घेत असतो आणि त्या थ्रू महिलांना आपण उत्पादन मिळवून देत असतो. त्याचप्रमाणे मी मुंढवा दक्षता कमिटीवर असल्याने अ, दक्षता कमिटीवर असल्याने अनेक महिला ज्या पीडित शोषित आहेत त्या महिलांसाठी देखील मला काम करण्याची संधी माझ्या भागातून मिळत आहे. त्यामुळे माझा महिला वर्ग हा जास्तीत जास्त माझ्याशी कनेक्ट आहे आणि माझं काम पाहून स्थानिक अ, जी तरुण पिढी आहे, युवक वर्ग आहे, तो देखील माझ्यापुढे अ, अतिशय खंबीरपणे उभा आहे.
तुमच्या मतदारसंघात तुम्हाला कोणती कामं अपेक्षित आहे जी झाली नाही ती भविष्यात तुम्हाला आढळरावांकडून अपेक्षित असतील ती कामं झाली पाहिजे आणि पुढील पाच वर्षात आढळरावांकडे कसं पाहता जर ते निवडून आले किंवा तुमचा उमेदवार जर निवडून आला तर तुम्ही तुमच्या उमेदवाराकडून कोणती कामं अपेक्षित आहे तुम्हाला?
अ, खरं तर पाहायला गेलं तर अ, पहिलं जनसंपर्क कार्यालय हे आमच्या भागामध्ये व्हावं असं मला अ, वाटतं. त्याचप्रमाणे घोरपडीचा जो दुसरा ब्रिज आहे, जसं की दादांनी पहिल्या ब्रिजचा प्रॉब्लेम सॉल्व केलेला आहे, तर आता दुसऱ्या ब्रिजचा देखील त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व करावा अशी एक अ, सर्वात मोठी आमची हे राहील मागणी.
धन्यवाद ताई सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल आणि आपण आपली भूमिका देखील या ठिकाणी मांडल्याबद्दल. तर ताईंनी आपली भूमिका मांडलेली आहे की मी राजकारण वेगळं आणि समाजकारण वेगळं, ज्यावेळेस राजकारण आहे त्यावेळेस म्हणजे ज्या पक्षात आहे त्या सध्या तर मी सध्या राजकारणात जे नेते म्हणजे ओबीसीचे जे नेते त्यांचे भुजबळ साहेब, तर मी त्यांच्यासोबतच आहे आणि अजितदादा जे आमचे प्रमुख नेते तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक लढत आहे. Cameraman Amol Nigul sir, Rushikesh Jagtap, city now, Pune.